राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. ह्या सगळ्या प्रकरणामध्ये म्हणजे वक्फ बोर्ड त्या ठिकाणी आपलं पास झालं. खरं तर सगळ्या भारत देशासाठी एक चांगली बातमी ती वक्फ बोर्डाची, परंतु या वक्फ बोर्डाच्या पास होण्याच्या वेळेला हैदराबादमध्ये एका स्वार्थासाठी प्रचंड मोठी म्हणजे चारशे एकर जागा, जंगल असलेली जागा ही स्वतःच्या पैशासाठी स्वार्थासाठी त्या ठिकाणी सगळ्या त्या जागेवरती वृक्ष तोडायचे आदेश दिले गेले आणि रातोरात शेकडो बुलडोजर त्या जंगलावरती धावून गेले. काय त्या जंगलामध्ये राहणाऱ्या प्राण्यांनी चूक केली होती हो? आज त्या ठिकाणी शेकडो हरणं आहेत, शेकडो तुम्हाला सांगतो मोर आहेत, साप आहेत, अहो इत-, विविध जे त्या ठिकाणी प्राणी आहेत. हैदराबाद युनिव्हर्सिटीची ती जागा होती असं हैदराबाद युनिव्हर्सिटीचं म्हणणं आहे, तर राज्य सरकारची ती जागा आहे असं राज्य सरकारचं म्हणणं आहे. आता या सगळ्या प्रकरणामध्ये राज्य सरकारचा स्वार्थ काय आहे इतका भयानक आहे. आता तुम्हाला माहिती आहे की तेलंगणामध्ये काँग्रेसचं सरकार आहे आणि काँग्रेसचं सरकार असल्यामुळे त्यांच्या नेतृत्वामध्ये Revant Reddy नावाचा एक त्या ठिकाणी मुख्यमंत्री आहे, अत्यंत जवळचा खास विश्वासू आणि राहुल गांधींचा चेला एवढं म्हटलं जातं. या रेवंत रेड्डीच्या डोक्यामध्ये अशी कन्सेप्ट आली की आपल्या तेलंगणामध्ये एक I T hub झालं तर प्रचंड भारी होईल, मग ते I T hub झालं तर आपल्या राज्याचा राजस्व वाढेल, आपल्या राज्यामध्ये पैसे येतील आणि पैसे आल्यानंतर त्या ठिकाणी आपल्या राज्याचं इतर सगळ्या काही गोष्टी असेल त्या आपण पूर्ण करू शकतो. मग जागा कुठली निवडायची? चारशे एकर असलेली प्राईम लोकेशनची जागा हैदराबाद युनिव्हर्सिटीच्या बाजूची. जर त्या चारशे एकरवरती जर I T पार्कसारखा I T hub तयार झालं तर त्या, त्या ठिकाणी भरपूर त्यांच्या राज्याचं नाव होईल, शहराचं नाव होईल आणि त्याचबरोबर त्या मुख्यमंत्र्यांचं देखील नाव होईल, असं त्यांना कुठल्या तरी एका घाणेरड्या विचाराच्या माणसाने सल्ला दिला. त्याप्रमाणे ती जागा एका प्रायव्हेट कंपनीला देण्यात आली, प्रायव्हेट कंपनीला. आणि प्रायव्हेट कंपनीच्या सांगण्यावरनं त्या ठिकाणी एकदम पिक्चरमध्ये दाखवतात ना, साऊथ इंडियन मूवीमध्ये दाखवतात की कशा प्रकारे एकदम हजारो म-, बुलडोजर सगळं जंगलामध्ये आलं, तडातड तोडायला सुरुवात झाली. चारशे एकरपैकी कमीत कमी शंभर ते दीडशे एकर जागा ऑलरेडी मोकळी केलेली आहे तोडून, फक्त दोनशे अडीचशे एकर जागा राहिली. आणि ते व्हिडिओ येत आहेत समोर, ते सगळ्या पक्ष्यांच्या किलकाऱ्या समोर येत आहेत, पक्ष्यांचे आवाज ओरडणे समोर येत आहेत, प्राण्यांची किलकाऱ्या समोर येतात. खरं तर या सगळ्या मुक्या जनावरांना बोलता येत नसेल, परंतु त्यांना भावना तर व्यक्त करता येतात. तुम्ही जर ते व्हिडिओ आणि फोटोज बघितलं तर या बुलडोजरच्या समोर पक्षी, साप, तुम्हाला सांगतो हरणं त्या बुलडोजरच्या आजूबाजूला घोळका करून त्या बुलडोजरच्या आजूबाजूला फेऱ्या मारतायत, जेणेकरून ते सांगत असतील की आमच्या घरावरती तुम्ही नका हल्ले करू. खरंच अत्यंत वाईट हे सगळी दृश्य आहेत.
आणि एवढं सगळं असून देखील ह्या निर्लज्ज सरकारला, ह्या नपुंसक मित्र म्हणू शकतो या गोष्टीला, कारण ज्यांना प्राण्याची कदर नाही ना त्यांना माणसाची कदर असू शकत नाही. पैसा यांना इतका महत्त्वाचा झालेला आहे. ह्यांचं डोक्यामध्ये प्लॅन काय तुम्हाला माहिती आहे? ती चारशे एकराची जागा त्या I T कंपनीला द्यायची. आता चारशे एकरासारखी प्राईम लोकेशनची असणारी जागा तर I T कंपनीला दिली तर I T company आपल्याला मांडीवर बसून गेल ना. हाच त्यांचा मुद्दा, मूळ मुद्दा होता आणि उद्देश होता. त्या प्रकारे Revant Reddy यांनी ही जागा खाली करून आम्ही देण्याचा आदेश दिले, आश्वासन दिलं. त्या बदल्यामध्ये राज्याला राजस्व भेटेल जवळजवळ दहा ते पंधरा हजार करोड किंवा जास्तीत जास्त तीस हजार करोड. हेच झालं राज्याचं. त्या ठिकाणी I T hub येणार, विविध I T company येणार आणि I T company आल्यानंतर प्रत्येक I T कंपनीचं ज्या वेळेला ती कंपनी त्या ठिकाणी येईल त्यावेळेला त्याचा माल मसाला मिळेल तो वेगळा, आणि हा माल मसाला जाणार कोणाकडे? केंद्राकडे. केंद्राकडे कोण आहेत? राहुल गांधी, प्रियंका गांधी. इतकी घाणेरडी विचारधारा असणारी, म्हणजे राहुल गांधींचं मला राग या प्रत गोष्टीचा आला की ते बुलडोजर कारवाईच्या विरोधात होते उत्तर प्रदेशच्या. त्या ठिकाणी ते सांगायचं की हे बुलडोजर कारवाई करतात ते अनधिकृत आहे. मग तुम्ही ह्या मुक्या जनावरांच्या घरावरती बुलडोजर चालवलेले रात्रीच्या अंधारामध्ये, अहो इतकी इतकी हैवानता या लोकांची की रात्रीच्या अंधारामध्ये शेकडो बुलडोजर चालवले, शेकडो बुलडोजर चालवून झाडांची कत्तल केली गेली आणि रात्रीच्या रात्रीमध्ये भली मोठी टीम लावून त्या झाडांची तोडणी करून तुम्ही डंपरमध्ये पसार पण करता. इतकी कसली घाई आली तुम्हाला ती झाडं तोडून टाकायची, ती जागा साफ करायची? ह्याचा अर्थ डेफिनेटली या सगळ्या प्रकरणाच्या पाठीमागे या लोकांचा दुसरा कुठला तरी मोठा स्वार्थ आहे आणि ती चारशे एकराची जागा प्रायव्हेट कंपन्यांच्या घशामध्ये घालून ह्या लोकांना फक्त आणि फक्त पैसा कमवायचा आहे. पण त्यांनी हा विचार केला नाही की त्या ठिकाणी असणारे हजारो काळवीट, वार, हरणं, साप, अहो त्या ठिकाणी कुठल्या कुठल्या प्रकारचे आहेत तुम्हाला माहिती आहे. ते एक जंग चारशे एकराच्या जंगलमध्ये दोन मोठमोठ्या नद्या आहेत आणि त्यांनी स्वतःचं एक मोठं इकोसिस्टम तयार केलेलं आहे प्राण्यांनी. बायोडायव्हर्सिटी आहे ती वाचवणं गरजेचं आहे. ग्रीन लंग्स बोललं जातात त्या जागेला हैदराबादला. जसं आपल्या मुंबईला आरेबिरे आहेत ना, सगळ्या मुंबईला श्वास श्वास पुरवण्याचं काम करतात, तसं ती हैदराबादमधली जागा, हैदराबाद युनिव्हर्सिटीची असलेली जा बा शेजारची असलेली जागा ही त्या हैदराबादचं आणि तेलंगणाचं ग्रीन लंग्स आहेत. आणि तुम्ही त्यालाच संपवले निघाला. लक्षात ठेवा, एक ना एक दिवस निसर्गाचा कोप होणार आणि तुम्ही ज्या कृत्य केलेलं आहे, ज्या प्राण्यांना, मुक्या प्राण्यांना बेघर केलेलं आहे, त्यांना तुम्ही जाळलेले जिवंत, आज त्या ठिकाणी कित्येक लोक उपा प्राणी उपाशी मेले असतील. रोज नवनवीन व्हिडिओ येतात की त्या ठिकाणची हरणं सगळी विद्यापीठातनं फिरतायत, आजूबाजूच्या शहरांमध्ये जात आहेत. तुम्ही त्या मुक्या जनावरांची घरं उद्ध्वस्त केलेत. एक दिवस तुमचं घर उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही आणि तो निसर्ग करणार. निसर्गाच्या कोपाला तुम्ही तयार राहा. मला वाईट एका गोष्टीत वाटते, त्या ठिकाणी प्रकाश राज, अभिनेता प्रकाश राज मोदी सरकारच्या विरोधामध्ये असेल किंवा इतर देशाच्या कुठल्याही चांगल्या हिताची गोष्ट असेल तर त्या ठिकाणी मोदी सरकारवर असेल किंवा इतर लोकांवरती असेल तुटून पडतो, डाव्या विचारसरणीचा आहे.
प्रकाश राज कुठे गेला का? प्रकाश राजनं एक ट्विट केलं नाही ना एक शब्द तोंडातनं काढला. कुठल्या बिळात जाऊन हा लपला प्रकाश राज? कुठल्या बिळात जाऊन लपली ती दत्ता नावाची जी पत्रकार बाई? कुठल्या बिळात जाऊन लपले ते सगळे? स्वरा भास्कर, हे सगळे जे डाव्या विचारसरणीची लोक आहेत, इंडिया आघाडीची लोकं, कुठल्या बिळात लपलाय तुम्ही? तुमच्या बिळाला काही धूर लागला नाही का अजून? त्या झाडांचा, त्या प्राण्यांचा किलकारी आवाज आली नाही का? मला वाईट एका गोष्टीचं वाटतं, या राज्याचे नेते असणारे आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे मुंबईमध्ये आरे कारशेडला विरोध करत होते, कारण त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात वृक्षांची कत्तल होत होती, बरोबर? मग याच आदित्य ठाकरेंनी आणि उद्धव ठाकरेंना हे हैदराबादमध्ये होत असलेलं त्यांच्याच इंडिया आघाडीचं स स इंडिया आघाडीचं सा साथीदार आहेत आणि त्यांच्या साथीदाराचं सरकारने ह्या सगळ्या गोष्टी करणं, त्या ठिकाणी चारशे एकराच्या झाडांची कत्तल करणं, हे तुम्हाला पटतंय का? तुम्हाला याच्याबद्दल एक शब्दही बोलता आला नाही किंवा बोलायची इच्छा नाही आहे. अरे मेले का काय तडपडून सगळे या सगळ्या इंडिया आघाडीवाले, एक शब्द बोलायला तयार नाही कोण. ती डिंपल यादव, तिला वाटलं की हा प्रकार मॅटर उत्तर प्रदेश आहे म्हणून तिने सोशल मीडियावरती ट्विट करून टाकलं. नंतर त्यांना कळलं की हा विषय यू पीचा नाही तर हा विषय तेलंगणाचा आहे, ज्या तेलंगणामध्ये त्यांच्याच इंडिया आघाडीच्या बा बाजूचं सरकार आहे. इतकी जर तुमच्यातली माणुसकी आणि संपलेली असेल, संवेदनशील तुम्ही झाला असेल, असंवेदनशील, तर निसर्गाच्या असंवेदनशीलतेचा तुम्ही वाट बघा, त्याच्यामध्ये मी पण असेल. कारण निसर्ग ज्यावेळेला येतो त्यावेळेला काय तो एकट्या दोघाला घेऊन बघून येत नाही, सगळ्यांनाच येतो. आणि हा अख्ख्या मानू मनुष्य जात जी आहे, माणूस जातीसाठी हा सगळ्यात मोठा प्रकोप असेल आणि हा निसर्ग तुम्हाला दाखवून देईल. ज्याप्रमाणे तुम्ही मुक्या जनावरांची घरं बेघर करता, ज्याप्रमाणे तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी, अरे मला प्रचंड वाईट शिव्या येतात तोंडामध्ये, तुम्हाला जर I T हबच बनवायचं ना, तुमच्या बापाच्या घरी बनवा ना जाऊन, तुम्ही इतर दुसऱ्या ठिकाणी बनवा ना. प्राण्यांच्या घरावरती तुम्ही का त्या ठिकाणी बुलडोजर चढवून तुम्हाला ते I T hub बनवायचं त्या ठिकाणी? इतकी तुम्हाला कुठल्या अशा प्रकारची घाई लागलेली तुमच्या पाठीमागे असं कोण लागलंय की तुम्हाला ती एका रातोरात सगळे एवढे बुलडोजर पाठवायचे, मशिनी लावायच्या, मोठमोठे लेबर लावायचे आणि पाडलेली झाडं कटिंग करायचे, त्याचे डंपरमध्ये टाकायचे, हे सगळं रात्रीच चालू आहे. आता ह्या सगळ्या प्रकरणाला विरोध करणारे त्या ठिकाणचे हैदराबाद युनिव्हर्सिटीचे काही विद्यार्थी प्रदर्शन करत होते, त्यांच्यावरती तुम्ही अमानुषपणे लाठीचार्ज केला, उचलून उचलून त्यांना रगडत नेलं, ओढत नेलं आणि पोलीस स्टेशनला नेऊन डांबलं. त्याच्यानंतरही हैदराबाद युनिव्हर्सिटीची मुलं मागे हटली नाहीत, ते सुप्रीम कोर्टापर्यंत गेले आणि शेवटी सुप्रीम कोर्टाला या सगळ्या प्रकरणामध्ये हस्तक्षेप करून त्या ठिकाणची झाडाची होणारी कत्तल ही थांबवावी लावली थांबवायला लावली. आणि तेलंगणा सरकारचं जे काही चीफ सेक्रेटरी आहेत त्यांना एक दोन दिवसामध्ये त्याचं उत्तर देखील मागितलं की तुम्ही इतक्या घाईनी ही चारशे एकराची जागा का तुम्ही खाली करायचं प्लॅ खाली करताय आणि ते इतक्या घाईने खाली का करताय आणि पुढच्या कोर्टाच्या आदेश कुठलेही आदेश येण्यापर्यंत एक झाडाचं कत्तल झाली नाही पाहिजे अशा प्रकारचं ऑर्डर काढलेली आहे.
आणि त्याच्यानंतर पुढे जाऊन मी तुम्हाला सांगतो की आजही त्या ठिकाणी बुलडोजर नाही, परंतु ही मशिनरीज लावलेले आहेत, लेबर लावलेले आणि एक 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 दोन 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 झाडांच्या कत्तली सुरू आहेत, आजही सुरू आहेत. त्या बॅरिकेटिंग लावलेले आहेत पूर्ण जंगलाला, आतमध्ये जायला कुणाला एंट्री नाही. ह्या रेवंत रेड्डीला अजूनपर्यंत ह्या इंडिया आघाडीच्या एकाही संघटनेने, एकाही घटनेने अजूनपर्यंत त्यांना जाब विचारला नाही. ना ह्याच्यावरती राहुल गांधीने एक चकार शब्द काढला, ना प्रियंका गांधींनी काढला, ना सोनिया गांधींनी काढला. महाराष्ट्रातलं प्रशासन कुठे? हे म्हणजे काँग्रेसचं सरकार, प-, काँग्रेसचे पदाधिकारी, एकानेही मु-, कुणीही क-, एक शब्द बाहेर काढला नाही, सगळ्यांनी मूग गिळून गप्प बसलेत. ज्यावेळेला निसर्गाचा कोप होईल ना त्यावेळेला पण तुम्हाला गप्पच बसावं लागेल, त्यावेळेला तुम्हाला ओरडायला पण जागा भेटणार नाही. तुम्ही त्या प्राण्यांची जी काही अवस्था केलेली आहे ना, तुमची विचार करा, फक्त डोळे बंद करून विचार करा की जर तुमच्या घरावरती जर कुणी अचानक असे रातोरात जर शंभर दोनशे पाचशे हजार बुलडोजर घेऊन आले आणि पूर्ण घर तुमचं नेस्तनाबूत करून तुम्हाला जर रस्त्यावर काढलं तर काय कराल? अरे तुम्ही माणूस आहे, विचार करता, बोलू शकता, रडू शकता, ओरडू शकता. ते प्राण्यांनी काय करायचं? ओरडले ते प्राणी. त्या प्राण्यांचे आवाज देखील तुम्हाला जर कळत नसतील आणि त्यांचा दुःख आणि त्यांची जर त्याच्या पाठीमागची जी असणारी पीडा जर तुम्हाला कळत नसेल तर तुम्ही माणूस म्हणून घाण आहात, शून्य झाला, शून्य. माणुसकीचा अंत झालेला आहे. आणि या रेवंत रेड्डीवरती फक्त राष्ट्रपती राजवट लागवड त्या ठिकाणी क-, न करून या रेवंत रेड्डीवरती कारवाई करायला पाहिजे, कारण त्यांनी प्र-, कित्येक झाडांची कत्तल केली गेलेली आहे आणि कित्येक प्राण्यांची देखील त्या ठिकाणी मर्डर झालेला असेल, हत्या झाली असेल, त्या सगळ्याची जबाबदारी रेवंत रेड्डीवरती, रेवंत रेड्डीला देखील जेल झाली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, रेवंत रेड्डीसारख्या निर्दयी, असंवेदनशील आणि अशा व्यक्तीवरती, ह्या व्यक्तीने अशा इतक्याच प्राण्यांची आणि जंगलाची कत्तल केलेली, ह्या व्यक्तीवरती कोणती कारवाई व्हायला पाहिजे? कमेंट करून नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.